नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. जर तुम्ही हरभरा उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे हरभरा बाजारभाव तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला सर्वात जास्त दर मिळत आहेत. जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहिली बाजार समिती अमरावती प्रत लोकल, 5282 क्विंटलची आवक, किमान दर 5200, सर्वसाधारण 5319 तर कमाल 5439 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर नागपूर बाजार समिती प्रत लोकल, 2769 क्विंटलची आवक, किमान दर 5000, सर्वसाधारण 5460 तर कमाल 5520 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती प्रत लोकल, 3011 क्विंटलची आवक, किमान दर 5000, सर्वसाधारण व कमाल दर 5440 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मूर्तिजापूर बाजार समिती प्रत लोकल, 1100 क्विंटलची आवक, किमान दर 5110, सर्वसाधारण 5285 तर कमाल 5439 रुपये प्रति क्विंटल. दर्यापूर बाजार समिती प्रतचाफा, 1300 क्विंटलची आवक, किमान दर 4800, सर्वसाधारण 5400 तर कमाल 5415 रुपये प्रति क्विंटल. काटोल बाजार समिती प्रत लोकल, 780 क्विंटलची आवक, किमान दर 5000, सर्वसाधारण 5150 तर कमाल 5355 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती प्रत पिवळा, 222 क्विंटलची आवक, किमान दर 5050, सर्वसाधारण 5205 तर कमाल 5400 रुपये प्रति क्विंटल. शेवटची बाजार समिती लासलगाव निफाड प्रत जंबू, 2 क्विंटलची आवक, किमान दर 9500, सर्वसाधारण 9500 तर कमाल दर 10,000 रुपये प्रति क्विंटल आहेत. तर मित्रांनो, अशा हे आजचे हरभरा बाजारभाव व असा हे आजचा व्हिडिओ. रोजचे सर्व शेतमालाचे ताजे बाजारभाव व शेती जगतातील नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी शेजारी दिलेले लाल रंगाचे सबस्क्राईब नावाचे बटन दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.